नाशिक येथील पोलीस महासंचालक दत्तात्रय कराळे यांनी दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी राहुरी पोलीस ठाणे येथे हजर राहून राहुरी पोलीस ठाण्याची वार्षिक तपासणी केली. त्यानंतर त्यांनी राहुरी पोलीस ठाण्याच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त करून येथील अधिकारी व कर्मचाऱ्यांना पुढील कामकाजाबाबत शुभेच्छा दिल्या. दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या सुमारास नाशिक येथील पोलीस महासंचालक दत्तात्रय कराळे यांनी राहुरी पोलीस ठाण्याला भेट दिली. त्यावेळी अहिल्यानगर जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, नाशिक येथील उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती नयना आगलावे, श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे तसेच राहुरी पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आदी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी पोलीस महासंचालक दत्तात्रय कराळे यांनी नेवासा, पाथर्डी, शेवगाव, श्रीरामपूर शहर, श्रीरामपूर तालुका, शनी शिंगणापूर, सोनई आदी पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांच्या कामकाजाचा आढावा घेतला. त्यानंतर राहुरी पोलीस ठाण्याची वार्षिक तपासणी करण्यात आली आणि गुन्हे निर्गती, मुद्देमाल निर्गती, प्रलंबित गुन्हे निर्गती, गुन्हे डिटेक्शन, विशेष म्हणजे राहुरी पोलीस ठाण्यातील स्वच्छता, सुशोभीकरण आदी कामकाजाबाबत समाधान व्यक्त केले. पोलीस महासंचालक दत्तात्रय कराळे यांनी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी विधानसभा निवडणुकीत चांगले काम केले असून त्यांच्या कार्याचे कौतुक करून पोलीस पथकाला शुभेच्छा दिल्या. भविष्यात देखील आपण अशीच उल्लेखनीय कामगिरी करून महाराष्ट्र पोलीस दलाचा वारसा पुढे न्याल, अशी अपेक्षा पोलीस महासंचालक दत्तात्रय कराळे यांनी व्यक्त केली. यावेळी राहुरी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी उपनगराध्यक्ष सूर्यकांत भुजाडी, बाळासाहेब उंडे, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पारख, देवेंद्र लांबे, संजीव उदावंत, प्रवीण दरक यांनी पोलीस महासंचालक दत्तात्रय कराळे यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान केला. प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.